आहोत की आम्ही हे विद्यापीठ आमच्या जीवनात म्हणजे सगळ्यांनी पहिल्यांदाच पाहिलेलं आहे त्याबद्दल. आणि हे पाहण्या आम्हाला पाहायला ज्यांच्यामुळे मिळालं ते म्हणजे आमचे माननीय सचिन सर वायकोळे यांनी आम्हाला जगणं कसं जगायचं, जीवनात कसं वावरायचं, चार माणसात कसं वावरलं पाहिजे हे यांनी आम्हाला शिकवलं. आम्हाला ज्यावेळेस आम्ही घराच्या बाहेर पडलो त्यावेळेस आम्हाला आईचा आधार नव्हता, वडिलांचा नव्हता, भावांचा नव्हता, कोणाचाही आधार नव्हता. त्यावेळेस आम्ही सगळेजण एक एक प्रत्येक जण एक एक बाजूला भटकत होतो. त्यावेळेस सगळ्यांना एकत्रित घेऊन आम्हाला वडिलांचा आधार दिला, भावांचा आधार दिला, आम्हाला बहिणींची थाप आमच्या डोक्या हाता पाठीवर दिली, आमच्या डोक्यावर वडिलांचा हात असावा असा आमच्या डोक्यावर त्यांचा हात होता. त्याच्यामुळेच आज आम्ही भारतीय विद्यापीठपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि यांचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांचा थोर मोठ्यांचा आशीर्वाद असेल तर आम्ही आणखीन आयुष्यात खूप पुढे जाऊ आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आम्हाला कायमस्वरूपीही पाहिजेत तरच आम्ही पुढे जाऊ. आणि सोलापूर विद्यापीठमधील सर्व जे काही मोठे मान्यवर आहेत त्यांचे मी व माझी किन्नर कम्युनिटी, माझी बार्शी वैराग सोलापूरचे सर्व तृतीयपंथींकडून मी सर्वांचे आभार मानते की आज तुम्ही तुमच्यामुळेच आम्ही आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आणखीनही पुढे जाऊ जर तुमची साथ आम्हाला असेल तर, कारण आम्ही एकटे तर पुढे जाऊ शकणार नाही, त्याच्यासाठी कुणाचा ना कुणाचा आधाराची गरज आम्हाला नक्की आहे. सर एकटे आधार देऊन जमणार नाही, तर तुमच्यासारख्या भरपूर मान्यवरांनी आम्हाला आधार दिला पाहिजे तरच आम्ही आयुष्यात पुढे काहीतरी घडवून दाखवू. आमची जिद्द आहे. आणि जे काही अजून पुढचे नवीन किन्नर समाज येणार आहेत, जे लहान आहेत, ज्यांनी अर्धवट शिक्षण सोडलेलं आहे, त्यांना आम्ही शिक्षणासाठी भरती करू अशी माझी इच्छा आहे. आणि मी माझ्या किन्नर समाजालाही नक्की सांगेल की तुमच्या घरात जरी कोणी नवीन किन्नर आला तरी त्याला रोडवर न मागायला पाठवता आधी शिक्षणाची त्याला तुम्ही सवय लावा, त्याचं सुख दुःख समजून घ्या, तरच ते जीवनात पुढे जातील व आपलं व आपल्या किन्नर समाजाचं नाव होईल. आणि नंतर किन्नर म्हणण्यापेक्षा आपणही समाजातले घटक आहोत हे जे समाज आहे तो आपल्याला नक्की स्वीकारेल. धन्यवाद.
अनुराधा एक बाईट घे त्यांची.
एक मिनिट.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यापीठमध्ये आज आंतरराष्ट्रीय ट्रान्सजेंडरवर त्यांच्या एकविसाव्या शतकातली जीवनशैली यावर आधारित एक सुंदर असं चर्चासत्र, कॉन्फरन्स ज्याला म्हणता येईल, हे आयोजित केलेलं आहे. यामध्ये अनेक तृतीयपंथी बांधव व विद्यार्थी किंवा विचारमंच करणारे असे विविध विचारांशी देवाणघेवाण करणारे असे विद्यार्थी, रिसर्च स्कॉलर सगळे उपस्थित झालेले आहेत. यामध्ये एवढंच सांगू इच्छिते की आज आमचे तृतीयपंथी बांधव जे की कदाचित शिक्षण मिळालं नसेल किंवा मिळत असेल तरी ते कशा पद्धतीने मिळते, काय हर्डल्स त्यांना येतात जीवनामध्ये, एक संघर्षमय जीवन घेऊन इथपर्यंत आलेले आहेत. त्या सर्वांच्या जीवनशैलीवर अभ्यास करणारे विविध संशोधक कागद किंवा संशोधक रिसर्च पेपर इथं उपस्थित झालेले आहेत. त्या सर्वांमध्ये असं जाणवतंय की आमच्याबद्दल विचार करणारे लोक खूप आहेत, मनात जागा देणारे लोक खूप आहेत, पण घरी स्थान देणारे लोक कमी आहेत. खरं तर सुरुवात ही संघर्षाची घरातून सुरुवात होते आणि नंतर या मूलभूत सुविधा ज्या आमच्या आहेत, रोजगार असेल किंवा शिक्षण असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, घरात आणि मनात स्थान असेल तर या सुविधांची गरज कधीच पडणार नाही, कारण घरूनच सगळ्या पुरावा होतील. आज गुरु आई वडिलांच्या हिशोबाने आपल्या लेकरांचं संगोपासन करत आहेत, त्यांना वाढवत आहे. त्यांची विचारधारा जर पाहिली तर त्यांना सुद्धा वाटते की आमच्या येणाऱ्या पिढीनं भीक मागू नये, अर्थातच त्यांना कुठेतरी संधी मिळावी, समाजात एक प्रमुख घटकामध्ये स्थान मिळावं. हे जेव्हा आपली विचारधारा करतोय तर खूप चांगली बाब आहे. येणाऱ्या पिढीला आपल्या मनासारखं जगता यावं, उमेदसारखं जगता यावं, यासाठी पंख जे आहेत ते इच्छेचे, आकांक्षाचे लावणारे तुम्ही मायबाप लोक आणि आपण सर्वांनी मिळून एक समाजाचं मूलभूत असलेले हे व्हॅल्यूड जीवन त्यांना दिलं किंवा आम्हाला दिलं तर एक फार सोयीस्कर ठरेल. याच या चर्चासत्रामधून बाहेर आलं पाहिजे. आणि चर्चासत्राचा उद्देश नेमकं म्हणजे अभ्यासक लोकांनी आमच्यासाठी पहल करावी, आमच्या वतीने लोकांना समजूत काढावी की आम्हालाही जमा समाजामध्ये आणि जगामध्ये उच्चतम स्थान मिळावं. खरं तर तुमच्या मनामध्ये तृतीयपंथी म्हणलं की एक जोकर सारखं स्थान निर्माण होतं, टाळी वाजवणारा, गाणं म्हणणारा, शिव्या देणारा माणूस नव्ह, तर आम्ही सुद्धा एक शिक्षित, उच्च शिक्षित, चांगले नागरिक बनण्याचा दृष्टिकोन आमच्याकडे आहे. त्या दृष्टिकोनाने तुम्ही पाहिलात, असं म्हणतात ना, एक पैर आप आगे बढ़ाइए दस हम बढ़ाएंगे, आप एक बढ़ाइए हम दस नहीं सौ बढ़ाएंगे. त्या एक पहलसाठी, एक पावलासाठी आम्ही आज वाट बघतो. आणि सर्व माझे किन्नर बांधव आज इथं उपस्थित झालेत. मी सर्व माझे बंधूंना शुभेच्छा देते की तुम्ही खरं तर समजत असेल नसेल तो वेगळा प्रश्न राहिला, पण उपस्थित राहून जे आपल्याला शिकायला मिळते, बघायला मिळते, असं म्हणतात काही गोष्टी शिकून मिळत नाही, बघून शिकायला मिळते. त्या गोष्टीने तुम्ही फार मोठं पाऊल उचललं आणि तुमच्या सर्वांच्या हिंमतीला सलाम करते. आणि विद्यापीठाचे अभिनंदन, त्यांनी आमचा विचार केला, आमच्याबद्दल आयोजन केलं आणि आमच्या लोकांना आपल्या विद्यापीठाच्या जागेमध्ये सामील करून आम्हालाही एक चांगलं स्थान दिलं. त्याबद्दल विद्यापीठाचे देखील मनपूर्वक अभिनंदन, आभार, धन्यवाद.
तुमच्यासाठी धन्यवाद सगळे.
हो, चला.
चला, आता सेक्शन सुरू.